नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. कसे आहात आपण? I hope तुम्ही मजेमध्ये असाल. मित्रांनो, चला बघूया आपण आजचं मार्केट. ठीक आहे, आज जर बघितलं आपण दोन दिवसापासून मार्केट पूर्णतः साईडवेज मध्ये काम करत आहे. कालही साईडवेज होतं, आजही साईडवेज मध्ये आपल्याला nifty fifty, बँक निफ्टी पाहायला मिळालेली आहे. ओके, सो यामध्ये जर आपण पाहिलं निफ्टीच्या लेवल्स काल पूर्ण साईडवेज होतं, त्यामुळे मागच्याच लेवल्स होत्या. ठीक आहे, आणि आज सुद्धा कोणती नवीन लेवल नाहीये, कारण मार्केटला मागचा सपोर्ट अजूनही तोच आहे आणि रेजिस्टन्सही तोच आहे, कारण मार्केट ह्या रेंजमध्ये सध्या चालू आहे. ठीक आहे, पण याच्या पुढच्या लेवल्स आणि स्टॉक डिस्कस करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ठीक आहे, तर आता मार्केटमध्ये निफ्टी जर आपण पाहिलं, निफ्टी सुरुवातीला काय झाला, ओपन झाला, त्याच्यानंतर वरी गेला, पहिले पहिला अर्धा तास निफ्टी वर गेला है ना. आता या याच्यावरून मार्केट जेव्हा वर गेलेला आहे तेव्हा आपण आपला पहिला ट्रेड घेतला होता निफ्टीचा, सॉरी बँक निफ्टीचा आज सी घेतला होता, कारण बँक निफ्टीमध्ये थोडी चांगली मुवमेंट दिसत होती. ठीक आहे, बँक निफ्टीमध्ये पाहिलं तर जो बँक निफ्टीचा कॉल होता तो होता जवळपास पाचशे साठच्या जवळ बाय केला होता. ठीक आहे, तो पाचशे पंच्याहत्तर गेला, त्याच्यानंतर पुन्हा तो पाचशे साठ आला आणि त्याच्यानंतर तो गेला पाचशे नव्वद. ठीक आहे, त्याच्यानंतर सहाशे दहा, सहाशे वीस, या प्रकारे तो हळूहळू नंतर खूप चांगल्या प्रकारे त्याच्यात मुव्हमेंट झालेली आहे. ठीक आहे, तर हा ट्रेड होता आजचा आपल्या फ्री ग्रुपवर, ज्यामध्ये मी माझे ट्रेड्स शेअर करत असते. त्याच्यानंतर तो सहाशे तीसही गेला. ठीक आहे, आता त्याच्या पुढचे ट्रेड आपल्या कम्युनिटीमध्ये, ऑप्शन कम्युनिटीमध्ये शेअर केले जातात. एक दोन ट्रेड आपल्या फ्री ग्रुपला दिले जातात. तुम्हाला जर समजा पाचशे हजार छोट्या कॅपिटलवर कमवायचं असेल तर आपला जो ग्रुप आहे ऑप्शन ट्रेडिंगचा तो तुम्ही जॉईन करू शकता, ज्याचं नाव आहे ट्रेड विथ सारिका. ठीक आहे, हा ग्रुप बघा तुम्हाला दिसून जाईल आत्ता आपण जो केला आहे, सो त्याच्यावर तुम्ही जॉईन करू शकता. ओके, त्याच्यानंतर बघूया निफ्टीच्या उद्यासाठी लेवल्स. तुम्ही सेल्स जरी हे केला त्या लेवल्सचा तुम्हाला खूप फायदा होणार आहे. आपण सकाळी पण लेवल्स टाकल्या होत्या, पण मार्केट साईडवेज होतं, सो कोणतीही लेवल ब्रेक नाही झाली. ही जी लेवल आहे सपोर्ट लेवल आहे, मार्केट उद्या जर इथे आलं तर सपोर्ट घेऊ शकतं, पण जर ही लेवल ब्रेक झाली तर मार्केट ह्या लेवलला येऊ शकतं. ठीक आहे, सो ही लेवल आहे चोवीस हजार पाचशे दहा. जर ही लेवल ब्रेक झाली तर खाली येईल, आणि जर या लेवलवरून आपल्याला ग्रीन कॅन्डल दिसली तर वरी जाईल. आणि जर मार्केट इथून सातशे साठ ला जाण्याचा प्रयत्न करेल, तिथून रिव्हर्सही होऊ शकते, पण ती लेवल ब्रेक झाली तर हळूहळू करत आठशे ऐंशी पर्यंत मार्केट जाऊ शकतं, आठशे सत्तर, आठशे ऐंशी. आणि या लेवलला काही एकदा ब्रेक केलं ना तर निफ्टीचे हाय चान्सेस आहेत वर जाण्याचे. ठीक आहे, खाली येण्यापेक्षा हाय चान्सेस आहेत की निफ्टी काय होईल. आता दोन दिवस साईडवेज राहिला, त्यामुळे उद्या आणि परवा कधीही अपसाईड मुवमेंट पाहायला मिळू शकते. सो तुम्ही वॉच लिस्टवर ठेवा निफ्टीला, बँक निफ्टीला. ओके, निफ्टी झालं, बँक निफ्टी बघूया आजचं काय आहे. बँक निफ्टी जर आपण याचा चार्ट पाहिला, ठीक आहे, तर बँक निफ्टीचा ब्रेकआउट लेवल तर सिम्पल आहे. बँक निफ्टी हळूहळू करत या लेवलला ब्रेक होऊन वरी जाऊ शकते. सो त्यामुळे आणि बँक निफ्टी पण बघा या लेवलला चार पाच वेळेस सपोर्ट घेतला त्रेपन्न हजार तीनशे वीस पासून, म्हणजे तीनशेच्या जवळ सपोर्ट घेतोय बँक निफ्टी. इथून पुन्हा याच्यावर चांगली मुवमेंट झाली. सो बँक निफ्टीला रेजिस्टन्स आहे त्रेपन्न हजार आठशे ऐंशीचा. जो लेवल जर ब्रेक केली तर बँक निफ्टीमध्ये नॉर्मली चारशे ते पाचशे पॉईंट मुवमेंट येऊ शकते चोवीस हजार पाचशे पर्यंतची. ठीक आहे, सो बँक निफ्टीवर सुद्धा वॉच ठेवा. आणि डाऊन साईडला जर आलं तर त्रेपन्न हजार तीनशे लेवल ब्रेक झाल्यावर बावन्न हजार नऊशे पर्यंत येऊ शकते. खाली सुद्धा चारशे पॉईंटच्या जवळ मुवमेंट येऊ शकते जर समजा मार्केट रिव्हर्स झालं तर. सो यामध्ये ह्या लेवल्स तुम्ही वॉचवर ठेवू शकता. बघूया उद्या काय होतं, मग त्याचा पुढच्या व्हिडिओत पण डिस्कस करूया. आज एक स्टॉक दिला होता आपल्या फ्री टेलिग्राम ग्रुपला, एस पी स्विंग ट्रेडर, ज्याच्यावर आपण इंट्राडे आणि स्विंगचे स्टॉक शेअर करतो. जॉईन केला नसेल तर हाही ग्रुप जॉईन करा, दोन्हीच्याही लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये मिळून जातील. आज स्टॉक दिला होता ग्रॅफाईट, इंट्राडेसाठी ब्रेकआउट लेवल होती पाचशे चौऱ्याहत्तरची आणि टार्गेट पाचशे नव्वदचा होता. पण काय झालं, आपण जर चार्ट बघितला तर या स्टॉकमध्ये ब्रेकआउट झाला नाही. जो पाचशे चौऱ्याहत्तरचा ब्रेकआउट होता तो झाला नाहीये. स्टॉक पाचशे सत्तरच्या खालीच राहिला, साईडवेज राहिला. ठीक आहे, त्यामुळे या स्टॉकमध्ये ब्रेकआउट आला नाही कारण मार्केटही साईडवेज होतं. ऑलमोस्ट स्टॉकमध्ये सुद्धा थोडी साईडवेज मुवमेंटच होती. ठीक आहे, आता या स्टॉकमध्ये तुम्ही उद्याही वॉच करू शकता. ब्रेकआउटला तर वॉच करा. ठीक आहे, जो पाचशे चौऱ्याहत्तरचा ब्रेकआउट आहे त्याला तर तुम्ही वॉच ठेवाच. ठीक आहे, पण हा स्टॉक जो आता चालू आहे ना, तर इथे सुद्धा तुम्ही वॉच ठेवा. सपोर्ट घेतो या लेवल पासून पाचशे साठच्या जवळून, त्यामुळे इथे सुद्धा तुम्ही इंट्राडेलाही याला बघू शकता, स्विंगसाठी पण बघू शकता. ठीक आहे, दोन्हीसाठी या स्टॉकला आपण पाहू शकतो. टार्गेट याचं जर पाहिलं इंट्राडे मध्ये दहा पंधरा वीस रुपयाचं टार्गेट असेल आणि स्विंग पर्पज टार्गेट असेल सहाशे दहा प्लस. त्यामुळे ह्या स्टॉकला तुम्ही दोन्हीही साईडला वॉच करा. इथून पाच ते दहा टक्क्याची मुवमेंट स्विंग पर्पज होऊ शकते. ठीक आहे, पण स्टॉप लॉस जर आपण एक छोटासा याचा स्टॉप लॉस जो असेल तो असेल पाचशे पंचावन्नच्या जवळ. त्यामुळे ट्रेड करताना स्टॉप लॉस फॉलो करून आपण ट्रेड करायचंय. ठीक आहे, तर या स्टॉकमध्ये काय लेवल्स बनतील उद्या तर आपण डिस्कस करूयाच, पण तुम्ही सुद्धा तुमचं चार्ट अनालिसिसनुसार या स्टॉकमध्ये ट्रेडसाठी प्लॅन करू शकता. ओके, डायरेक्टली स्टॉकला बाय नाही करायचं, याला तुम्ही वॉचलिस्टवर ठेवा. तुम्हाला जेव्हा चांगलं वाटेल याच्यात मुवमेंट तेव्हा याच्यामध्ये तुम्ही ट्रेड करू शकता. बाकीची ब्रेकआउट लेवल तर दिलेलीच आहे, ब्रेकआउट झाल्यावर इंट्राडेसाठी पाहू शकता. ओके, सो आजचा स्टॉक आहे ग्रॅफाईट इंडिया, जो वॉचलिस्टवर ठेवायचा आहे. आणि बाकी निफ्टी बँक निफ्टीच्या लेवल सुद्धा आपण डिस्कस केल्या, ज्या आपण वॉचलिस्टवर ठेवणार आहोत उद्यासाठी. सो बघूया उद्याचं मार्केट काय होतं, कोणता स्टॉक आपल्याला उद्या फायदा देतो, पाहूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.
व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा रोजच्या रोज, जेणेकरून तुम्हाला लेवल्सचाही फायदा होईल आणि ट्रेड्सचाही आणि स्टॉकचाही. ठीक आहे. सो आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याच्याबद्दल धन्यवाद. दोन्हीही फ्री ग्रुप जॉईन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला मार्केटचे अपडेट मिळतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. ज्यांना कोणाला क्लास शिकायचा आहे, आपल्याला क्लास जॉईन करायचंय, सगळ्यांना चार्ट रिडिंग, स्टॉक सिलेक्शन शिकायचंय, त्यांनी क्लाससाठी टेलिग्राम तर जॉईन करा, व्हॉट्सअपही करू शकता क्लास डिटेल्स म्हणून. ठीक आहे. सो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.